रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सर, पहिले बाईट घेऊन टाका.
बाईट बाईट आहेत,
वाईट कशाचं?
आहे ना प्रश्न?
नाही, प्रश्न काय नाही ना, संघटन पर्वाचे बोलील मी.
प्रश्न आहेत.
Yes yes
नाही, व्यतिरिक्त नको.
सर, नाही नाही नाही, याच्यावरच विचारतो सर, याच्यावरच विचारतो.
सर सर सर,
संघटन पर्वा विचारा.
हो, येस येस सर.
मित्र बदलतील असं वाटतंय का तुम्हाला?
काय?
सर्वच पक्ष आपले मित्र बदलतील असं वाटतंय का?
महायुती प्रचंड ताकदवान आहे आणि पुढचे अनेक वर्ष महायुती टिकणार आहे. यापूर्वीही आम्ही 25 वर्ष राज्यामध्ये शिवसेना भाजप युती टिकवली आहे आणि आमचा नेहमीचाच धर्म आहे की आम्ही महायुतीला उच्च स्थान देऊन त्यांना टिकवण्याचा प्रयत्न करतो.
सर, पंकजा मुंडेने म्हटलंय की वाळू माफियामुळे गुंडागिरी फक्त एका जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात आहे.
कार्यकर्ता
यावर तुम्ही कसं पाहता?
राज्यामध्ये वाळू माफिया यांना मोठ्या प्रमाणावर जेरबंद करण्याची योजना आम्ही चालू केली आहे. मागच्या 15 दिवसात आपल्याला दिसेल की कलेक्टरला पूर्ण अधिकार देऊन आणि सोबतच आता पोलिसांना अधिकार देऊन आम्ही यावर मोठा हद्दपारीच्या मोका लावणे, हद्दपारी करणे आणि वाळू माफियावर त्या ठिकाणी शिकंजा कसण्याचा प्रयत्न करतो आहे. पण नुसते वाळू माफियावर शिकंजा करण्या हे तर काम आहेच, पण लोकांना स्वस्त आणि डिमांड एवढी सप्लाय मिळाला पाहिजे. रेतीच मिळाली नाही तर माफिया येणार आहे. रेती कशी लवकरात लवकर मिळेल, सुलभ मिळेल याची वाळू धोरण लवकर येत आहे.
भूमिका सरकारची जी असेल पुढच्या काळात अशी राहू शकते का?
नाही, आम्ही याच्यामध्ये कडक कायदे आणतो आहे, लवकरच कॅबिनेटमध्ये येतो आहे, आपल्याला कळेल.
कारण
सर, नगर विकासच्या बैठकीत आज एकनाथ शिंदेंनी उपस्थिती नाही दर्शवली, नाराजी काही आहे?
काही नाराजी नाही होत, तुम्हालाच कळते नाराजी कुठली का. आम्ही तर काल रोजच बोलतो एकनाथ शिंदेची, कालही बोललो एकनाथ शिंदेची मी.
आज नाही येण्याचं कारण?
काही नाराजी नाही आहे, तुम्हाला मीडियांनाच ती दाखवायची आहे, कारण जाणीवपूर्वक दाखवायची आहे. मला तर मीडियाचंच कधी कधी वाईट वाटतं की तुम्हाला इतकं का पडलं आहे. आमची महायुती एवढी प्रचंड आहे, तुम्हीच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाद चालू आहे, विवाद चालू आहे. रोज आम्ही एकत्र बसतो आहे, रोज चहा पितो आहे, रोजच बसतो आहे, रोजच सोबत बसून निर्णय घेतो आहे. आणि देवेंद्र फडणवीस सारखे कार्यक्षम मुख्यमंत्री या राज्याला असताना प्रचंड महायुतीला मजबूती देणारा नेता आहे. देवेंद्रजी महायुतीला प्रचंड मजबूत करून मुख्यमंत्री पद पुढे नेणार आहे. त्यामुळं महायुतीत कुठेही ठिणगी पडणार नाही जोपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्र फडणवीस जी आहे.
आदित्य ठाकरे यांनी राहुल गांधीची भेट घेतली आहे. त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रात निवडणूक आयोगाचं सरकार आहे.
आता हे अशी चौकडी बनली आहे, अकार्यक्षम नेत्यांचा हा ग्रुप आहे. ज्या नेत्यांना जनतेमध्ये जाऊन काम करता येत नाही ते मशीनवर ठपके ठेवून, आयोगावर ठपके ठेवून आपलं राजकारण चालवण्याचा प्रयत्न करताय. जनतेने यांना नाकारला आहे, राहुल गांधीला नाकारलं, आदित्य ठाकरे उद्धव ठाकरेंना नाकारला आहे. आणि त्यामुळं खरं तर काल शरद पवार साहेबांनी एकनाथ शिंदेंजीचा जो सत्कार केला, आणि त्या सत्काराचं तुम्ही जर मर्म काढला तर शरद पवारजींनी एकनाथ शिंदेचा सत्कार करणे म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपेक्षा एकनाथ शिंदे चांगले मुख्यमंत्री होते याचा अर्थ असा होतो. आणि त्यामुळं थोडे तिलमिलेपणा होऊन म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या तीळपापड झाला शरद पवारजींनी सत्कार केल्यामुळं एकनाथ शिंदेचा, आणि त्यामुळं घाईघाईमध्ये आदित्य ठाकरे राहुल गांधीला भेटायला गेले. त्यामुळं असा तो एक साधारण हा सर्व प्रवास आहे आदित्य ठाकरेचा आणि राहुल गांधीचा भेटण्याचा.
साहेब, ते शरद पवारांना भेट
वाळू धोरण येणार आहे आणि हे वाळू धोरण सर्वसामान्य लोकांना रेती मिळणार असं असणार आहे. वाळू माफिया पुढच्या 2 वर्षामध्ये वाळूची तस्करीच करू शकणार नाही, एवढी वाळू आम्ही जनतेला उपलब्ध करून देतो आहे. त्यामुळं माफियाचा प्रश्न येणार नाही.
अधिकाऱ्यांच्या जीवापर्यंत होत आहे.
सध्या ह्या गोष्टी खरी आहे की संभाजीनगरला एक प्रकरण झालं आहे, राज्यात पुन्हा होण्याची काळजी घेतली आहे, पण एक चांगलं वाळू धोरण येत आहे ज्यातनं आपल्याला गावातल्या घरकुलांना गावातच रेती मिळेल, सर्वसामान्य जनतेला कुठलाही त्रास होणार नाही. आणि आता 100% PWD आणि इरिगेशन किंवा शासकीय विभागाला आम्ही सांगितलं आहे की सँडची म्हणजे रिव्हर सँडची गरज पडणार नाही बिल्डिंग बांधण्याकरता. आता क्रश सँडवरसुद्धा संपूर्ण बांधकाम करता येतील, त्याची पॉलिसी आम्ही आणतो आहे. म्हणजे गिट्टीवरनं दगडावरनं तयार झालेली रेती ही आता पूर्ण बांधकामाला वापरता येईल याची पॉलिसी लवकरच आम्ही 8 दिवसात आणतो आहे, ज्यामुळं मोठ्या प्रमाणावर रेती आता लोकांना रिव्हर सँडची गरज पडणार नाही, एम सँड किंवा दगडावरची किंवा गिट्टीवरून तयार केलेली रेती वापरता येईल.
हल्ला झाला तर
सध्या शरद पवारजींनी एकनाथ शिंदेचा सत्कार केल्यामुळं ते राहुल गांधीला भेटतील, शरद पवारजीला कशाला भेटतील?
उद्या व्हॅलेंटाईन डे आहे, शरद पवारांचा व्हॅलेंटाईन नवीन महायुती असू शकते का?
तुम्हाला माहीत, मला माहीत नाही.